आज दिनांक आठ चार दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता शिवाजीनगर फुले मार्केट पावडे कॉम्प्लेक्स येथे मुस्लिम धर्माच्या पवित्र रमजान सणानिमित्ताने काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष राजेश पावडे यांच्या संकल्पनेतून भव्य इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले आहे.
मी राजेश भाऊराव पावडे, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचा कार्याध्यक्ष आहे. येणाऱ्या सव्वीस तारखेला मतदान आहे, त्या अनुषंगानं काँग्रेस श्रेष्ठींनी मला उत्तर विधानसभेची जिम्मेदारी दिलेली आहे. त्या अनुषंगानं नांदेड उत्तरमध्ये जवळपास चाळीस पंचेचाळीस गावामध्ये मी ग्रामीण भागामध्ये फिरलो फिरत आहे. आम्ही सर्वजण, आमचे काँग्रेस कमिटीचे आमचे तालुका अध्यक्ष आहेत, सर्वजण आम्ही फिरत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये आज दिनांक आठ रोजी आम्ही इफ्तार पार्टीचं नियोजन केलेलं आहे. I T I इथे माझं आमचं कॉम्प्लेक्स आहे, त्या कॉम्प्लेक्समध्ये मुस्लिम बांधवाचा पवित्र रमजान सण असल्यामुळे इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. या इफ्तार पार्टीलासुद्धा सर्व मुस्लिम बांधवांनी आज संध्याकाळी यावं. तसेच येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी काँग्रेसला मदत करावी या अनुषंगानं आम्ही सर्वजण काँग्रेसप्रेमी, काँग्रेसचे कार्यकर्ते, ग्रामीण भागातील कार्यकर्ते, बूथ वाईज आम्ही पूर्ण काम जो जोमानं करत आहोत आणि खूप जनतेचा आमच्यावर प्रतिसाद भेटत आहे, ग्रामीण भागातून प्रतिसाद भेटत आहे. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस मजबूत होणार आहे आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला आपण सर्वांनी काँग्रेसला मदत करावी असे आपल्याला आवाहन करतो व आज इफ्तार पार्टीनिमित्त आपण सर्व मुस्लिम बांधवांनी किसान मॉलच्या बाजूला पावडे कॉम्प्लेक्स येथे हजर राहावे अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.